नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण पालक पराठ्याची recipe पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता रेसिपीची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण इथे पालकाची पाने अगदी चांगल्या पद्धतीने उकळून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 तांब्या इतकं पाणी घेतली आहे आणि त्यात पालकाची पाने घालत आहे. आता ही पाने आपल्याला साधारणतः एक 2 ते 3 मिनिटांसाठी गॅस मध्यम आचेवर ठेवून उकळून घ्यायची आहेत, शिजवून घ्यायची आहेत. साधारणतः एक 3 मिनिटांनंतरनं मी इथे ही पाने एका ताटामध्ये किंवा एका जाळीमध्ये काढून घेत आहे. आता ही पाने थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरमधून याला फिरवून घेणार आहोत आणि याचा एक पेस्ट करून घेणार आहोत. पालकाची पाने मिक्सरमधून फिरवून घेत असताना पाण्याचा वापर करू नका. पाण्याचा वापर न करताही खूप चांगला आणि घट्ट पेस्ट इथे तयार होतो. चला आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. इथे मी एका परातीमध्ये अगदी चांगल्या पद्धतीने गव्हाचं पीठ चाळून घेतली आहे आणि आता आपण यात काही मसाले किंवा काही घटक ॲड करणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला मी इथे 1 चमचा ओवा घालत आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा इतकं तीळ घालत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, साधारणतः 1 लहान चमचा मिरची पावडर, आता मी साधारणतः 1 मोठा चमचा इतकं हिरव्या मिरचीचा ठेचा यात घालत आहे. ठेच्यामध्ये मी साधारणतः एक 4 मिरची, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच इतकं आलं आणि थोडंसं कोथिंबीर एका मिक्सरच्या भांड्यात घालून याचं एक चांगलं पेस्ट करून घेतली आहे. ठेचा घातल्यानंतर मी इथे तयार केलेलं पालकाचं प्युरी किंवा पेस्ट इथे ॲड करत आहे. पालकाचं पेस्ट घातल्यानंतरनं सुरुवातीला आपण पाण्याचा वापर न करता हे पीठ अगदी चांगल्या पद्धतीने मळून घेणार आहोत. पीठ मळून घेत असताना या स्टेजला मी इथे 1 मोठा चमचा इतकं बेसनाचं पीठ यात ॲड करत आहे. बेसनाचं पीठ वापरल्याने आपलं जे पराठा आहे हे क्रिस्पी होतं, त्यामुळे मी इथे बेसनाचं पीठ वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ॲड करायचं नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. पाहू शकता सुरुवातीला पाण्याचा वापर न करता जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी पीठ मळून घेतली आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेत आहे. पीठ मळून घेत असतानाच मी इथे 1 चमचा इतकं तेल यात वापरली आहे. तेलाने आपलं जे पराठा आहे हे जास्त काळ सॉफ्ट राहतं, त्यामुळे इथे तेलाचा वापर करा.
पीठ चांगल्या पद्धतीने मळून घेतल्यानंतर साधारणतः 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ असंच विश्रांतीसाठी किंवा रेस्टसाठी ठेवणार आहोत. साधारणतः एक 10 मिनिटांनंतरनं मी पराठा लाटायला सुरुवात केली आहे. तर त्यासाठी या पिठातला एक गोळा मी उचलली आहे आणि याचा गोलाकार असं पराठा लाटून घेत आहे. तिला मी एक लहान पुरीच्या साईजचं पराठा इथे लाटून घेतली आहे आणि त्यावर थोडंसं तूप लावत आहे. तुम्हाला जर इथे तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे लावू शकता. त्यानंतर याची चांगल्या पद्धतीने घडी घालून हा पराठा गोलाकार असं लाटून घेत आहे. पराठा लाटत असताना अगदी हलक्या हाताचा वापर करून तुम्ही हा पराठा चांगल्या पद्धतीने लाटून घ्या. पातळ पण लाटू नका आणि जास्त जाड पण ठेवू नका. अगदी मध्यम जाडीचा पराठा इथे तुम्ही लाटून घ्या. पराठा लाटून झाल्यानंतर मी इथे एक तवा ठेवली आहे आणि त्यावर थोडंसं तेल घालत आहे आणि त्यावर हा पराठा टाकत आहे. तेलाचा किंवा तुपाचा वापर करून हा पराठा अगदी चांगल्या पद्धतीने दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे पराठा भाजून घेत असताना गॅसचा आच शक्यतो मध्यम ठेवा. पहा, इथे आपला पहिला पराठा तयार आहे. आता अशाच पद्धतीनं मी बाकीचे सगळे पराठे पटापटा लाटून घेते आणि भाजून घेते. माझे पराठे तयार होईपर्यंत तुम्ही जर चॅनलला subscribe केला नसाल तर नक्की करा आणि माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. पहा किती मस्त आणि एकदम healthy पराठे आपले इथे तयार आहेत. जर का कोणाला पालेभाजी खायला आवडत नसेल तर त्यांना या पद्धतीने पराठा करून घाला, ते नक्की खातील आणि अजून एक मागतील. आणि हा पराठा तुम्ही दहीसोबत, सॉससोबत एन्जॉय करू शकता. चला आता तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की सांगा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.